नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका विशिष्ट प्रकारच्या डोकेदुखीबद्दल, ते म्हणजे Supraorbital Neuralgia. याचा अर्थ काय की ह्या भागात दुखणारी डोकेदुखी. एवढा भाग इथून सुरुवात होते आणि अर्ध डोकं दुखतंय किंवा दोन्ही बाजूचे हे भाग दुखत आहेत, तर ह्याचं सगळ्यात कॉमन कारण म्हणजे Supraorbital Neuralgia. Supraorbital nerve ही एक नस असते जी इथून जाते. आपण जेव्हा काम करत असतो किंवा काही स्ट्रेस असतो आपल्याला, तेव्हा नकळत आपले एक्सप्रेशन असे राहतात आणि ह्या स्नायूच्या मध्ये ती सुप्राऑर्बिटल नर्व ही दाबली जाते आणि त्याच्यामुळे त्याचं इरिटेशन होऊन ह्या पूर्ण भागात डोकं दुखू शकतं. तर ह्याच्यावरची ट्रीटमेंट ही एक खूप सोपी आणि इफेक्टिव्ह अशी ट्रीटमेंट आहे, ज्याच्यात कोणत्याही प्रकारचे पेन किलर देत नाही आम्ही आणि इंजेक्शन वगैरे ह्याच्यात इन्व्हॉल्ड नसतं. ह्याचे मल्टिपल सेशन्स आपण देतो आणि त्याच्याने ह्याच्यात लाँग टर्म रिलीफ मिळतो. ह्याचं नाव आहे स्टिम्पॉड थेरपी, ज्याचं आता मी डेमॉन्स्ट्रेशन. सो हे आहे स्टिम्पॉड मशीन ज्याच्याबद्दल मी आता बोलत होते. हे आहे कन्सोल ज्याच्यावरून आपण त्याची फ्रिक्वेन्सी आणि करंट ॲडजस्ट करू शकतो. आणि हे आहे नर्व मॅपिंग पेन ज्याच्या थ्रू आपण इथे करंट देणार आहोत. तर ह्या भागात साधारण ती नस असते, त्याच्यावर आता आपण तो करंट देऊयात. ती नस टार्गेट झाल्यावर असे कॉन्ट्रॅक्शन्स येतात आणि पेशंटला देखील बरोबर ज्या भागात दुखणं आहे तिथे तो करंट जाणवतो. तर अशा प्रकारची ट्रीटमेंट आपण साधारण 10 मिनिटांसाठी देतो आणि आठवड्याला दोनदा असे 4 ते 6 सेशन्स लागतात. ही पेनलेस आहे, एक टाईपचा करंट जाणवतो पेशंटला आणि मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात. तर जसं तुम्ही बघताय पेशंट एकदम कम्फर्टेबल आहेत आणि अशा सेशन्सनी लाँग टर्म रिलीफ मिळू शकतो. आत्ताच आपण डेमॉन्स्ट्रेशन बघितलं स्टिम्पॉड थेरपीबद्दल. तर ह्याच्यात आपण बरोबर सुप्राऑर्बिटल नर्व ही मॅप करून त्याच्यावर तो विशिष्ट प्रकारचा करंट दिला. हा पल्स रेडिओ फ्रिक्वेन्सी करंट असतो, इलेक्ट्रिक करंट नव्हे. आणि ह्याच्याने नर्व इरिटेशन कमी होऊन ह्याचं न्यूरॅल्जिया किंवा जे नर्वचं कंडक्शन नॉर्मलाइज करायला मदत होते. आणि ह्याच्याने ह्याचे एक आठवड्याला 2 असे 4 ते 6 सेशन केल्यानंतर ह्या टाईपच्या डोकेदुखीमध्ये लाँग टर्म रिलीफ मिळू शकतो. याचा जर इफेक्ट नाही आला किंवा तात्पुरता राहिला तर याचा पुढचा टप्पा म्हणजे आपण सोनोग्राफीखाली ती नस बघतो आणि त्याला इंजेक्शन देतो, जेणेकरून त्याच्यावरचा दाब जो आहे तो निघून जातो. ह्याला आपण हायड्रोडिसेक्शन म्हणतो. आणि या नर्वला अजून एक वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट ज्याचं नाव आहे रेडिओ फ्रिक्वेन्सी ट्रीटमेंट करू शकतो. तर अशा प्रकारच्या डोकेदुखीवर खूप सारे चांगले आणि ॲडव्हान्स्ड उपचार उपलब्ध आहेत. तर अशी डोकेदुखी तुम्हाला असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा किंवा आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.